मैत्रिणींनो, आज आपल्याला अशा प्रकारच्या पडद्या पडद्याच्या मऊ लुसलुशीत रेशनच्या पिठापासून चपात्या बनवायच्या आहेत. अगदी मोजक्या प्रमाणात आणि पीठ कसं मळायचं, किती वेळ ठेवायचं आणि कशी लाटायची ही प्रोसेस पाहायची आहे. तर वेळ न घालवता मऊ लुसलुशीत चपातीची रेसिपीला सुरुवात करूया. दोन समान प्लेटात दोन समान मी पीठ घेतलेलं आहे, पण तुम्हाला ओळखू येते का? ही शेतगव्हाचं पीठ आहे आणि हे रेशनच्या गव्हाचं पीठ आहे. तर अगोदर तुम्ही पाहू शकता शेतगव्हाचं पीठ हे पांढरं शुभ्र दिसत आहे आणि रेशनच्या गव्हाचं पीठ थोडंसं लालसर दिसत आहे. पाहू शकता लालसर आहे. तर तुमचं गहू कोणते का असणार, पण तुम्ही दळून आणते वेळेस बारीक दळून आणायचं आहे. आणि तुम्हाला मऊ लुसलुसीत चपाती करायची असेल तर तुम्हाला शेतगव्हाचे निम्म पीठ घ्यावं लागेल समप्रमाण आणि रेशनचं समप्रमाण. तर चला आपण अगोदर चाळून घेऊया. तुम्ही रेशनचे गहू यूज करत असाल तर छोट्या गिरणीवरून शक्यतो दळून आणायचं. तर आता एक मी प्लेट घेतलेली आहे, एक सुजीची चाळणी घेतलेली आहे. तर अगोदर आपण शेतगहू ते घ्यायचे आहे तुम्ही एक वाटी आणि 2 वाटी, कोणत्याही क्वालिटीचा गहू असला तरी चालेल, फक्त दळण आपल्याला बारीक घ्यायचं आहे. 2 अशा प्रकारे 2 वाट्या शेतगव्हाचे घेतले आहेत मी प्रथम आणि सुजीच्या चाळणीनं चाळून घेतलेले आहे, जेणेकरून मऊ लुसलुसीत चपात्या आपल्या होतात. अगदी हलक्या हाताने चाळून घ्यायचं आहे आणि शेतगव्हात चोथा कमी निघत असतो आणि रेशनच्या गव्हात चोथा जास्त निघतो आणि त्यात कस कमी असतो. पण दोन्ही जर समप्रमाणात तुम्ही यूज केलं तर शेतगव्हापेक्षाही कित्येक पटीनं सुंदर चपाती टेस्टला लागते. पाहू शकता हे चाळण फेकून द्यायचं आहे. पाहू शकता किती थोडं निघालेलं आहे शेतगव्हाचं. आता दुसरी प्लेट रेशनच्या गव्हाची 2 वाट्या घेत आहे. एक रेशनचे गहू आणि हे 2, अशा प्रकारे 2 वाट्या घेतल्या आहे. आता हे आपल्याला चाळून घ्यायचं आहे, तेही त्याच कंडिशनमध्ये अगदी हलक्या हाताने सुजीच्या चाळणीनं चाळून घ्यायचं. तुम्ही केव्हाही पीठ तिंबताना सुजीच्या चाळणीनं चाळायचं. चपात्या प्रवासाला न्यायच्या असतील किंवा पोळ्या करायच्या असतील, पुरणपोळ्या, तर सुजीच्या चाळण्याने चाळायचं. पोळ्या एकदम मस्त होतात. पाहू शकता किती मस्त आपण चाळून घेतलेला आहे आणि त्या प्रमाणात पाहू शकता रेशनच्या गव्हाचे गहू प्लस चोथाही भरपूर निघतो. अशा प्रकारे चाळून घ्यायचं आहे. अगदी मोजकंच मीठ घालायचं आहे, जास्त मीठ घालायचं नाही. आणि थोडंसं आपल्याला तेल घालायचं आहे, पाहू शकता 1 चमचा. आणि आता आपल्याला हलक्या हाताने हळूहळू पाणी घालून मळून घ्यायचं आहे. हलक्या हाताने थोडं थोडं पाणी घालून आता आपल्याला हे कणिक मळून घ्यायचे आहे. दोन्ही कणिक एकत्र करून मळून घ्यायचे आहे. जास्त पातळही करायचे नाही आणि जास्त घट्टही करायचे नाही. आता मी मळून घेते. पाहू शकता एकदम नॉर्मल मी पीठ मळून घेतलेलं आहे, जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळही नाही. पण आता आपल्याला एक ट्रिक्स वापरायची आहे. थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे ह्याला. आणि ही कणिक आपल्याला कमीत कमी 15 ते 20 मिनटं आहे त्या कंडिशनमध्ये ठेवायची आहे. तुमची कितीही सकाळची कामाची गडबड असेल तर लवकर पीठ मळून घ्यायचं आणि नंतर भाज्याला फोडणी टाकायची. अशाच कंडिशनमध्ये झाकून ठेवायचं आहे आपल्याला. झाकून 15 ते 20 मिनिट कंप्लीट ठेवायचं आहे, जेणेकरून मस्त पीठ आपलं मुरलं जाईल आणि चपात्या मऊ लुसलुसीत होतील. आता 15 मिनटं झालेले, पहा आपलं पीठ एकदम मुरलेलं आहे, सॉफ्ट पीठ झालेलं आहे. तर चला आता आपण चपात्या करून घेऊया. सुजीच्या चाळणीनं थोडंसं लाटण्यासाठी मी पीठ चाळत आहे. पीठ कोणचं का असना पण चाळणी सुजीची यूज करायची, जेणेकरून मऊ पीठ आपल्याला चपातीसाठी मिळते, बारीक पीठ मिळते आपल्याला चपातीसाठी. अगदी छोटासा गोळा घ्यायचा आहे, पाहू शकता अशा प्रकारे गोल गोल करायचा आहे, अगदी इझी पद्धतीनं रेग्युलर. आणि पिठात खालीवरी करायचं आहे. एक पोळीपाट घेतलेला आहे, त्यात मी अशा प्रकारे गोळा ठेवलेला आहे आणि अगदी साध्या पद्धतीने आपल्याला पोळी लाटून घ्यायची आहे. पहा अशा प्रकारे लाटायची आहे. थोडंसं तेल लावायचं आहे आणि थोडंसं वरती पीठ घालायचं आहे. हे असं पीठ घातल्यानंतर आपले पडदे चपातीचे व्यवस्थित पडतात आणि मस्त असं फोल्ड करायचं आहे. नंतर तेल लावायचं आहे, आणखी पीठ घालायचं आहे आणि अशा प्रकारे आपल्याला चौकोनी घडी करायची आहे. आणि पहा आता हे पीठ अशा प्रकारे खालतीवरती करायचं आहे, फक्त एकदाच करायचं आहे. आणि आता लाटायला सुरुवात करायची. चपाती केव्हाही काठ लाटायची चपातीचे आणि हलक्या हाताने लाटून घ्यायची.
अगदी हलक्या हाताने लाटायची आहे, अजिबात प्रेस करायचं नाही, रेग्युलर पद्धतीनं लाटून घ्यायची आहे. पाहू शकता, अगदी टिफिनसाठी योग्य अशी चपाती मी तुम्हाला लाटून दाखवत आहे. छोटी, नाजूक, लहान आकाराची. पहा, तुम्ही पाहता चाल, अगदी गोल गरगरीत आणि काठी किती पातळ झाले आहेत. चला आता मी गॅसवर टाकून घेते. पाहू शकता, अशा प्रकारे मस्त असा आकार आलेला आहे. पहा किती सुंदर आकार आलेला आहे आणि किती पातळ काठ झाले आहे. आता मी तव्यावर टाकत आहे. तवा तापू द्यायचा आहे. तुमच्याकडे तवा कोणचा का असेना, कडक तापू द्यायचा आहे. वाटल्यास थोडंसं असं तुम्ही तेल टाकलं तरी चालेल. आणि नंतर ही चपाती टाकायची आहे. चपाती टाकल्यानंतर 2 मिनटं आहे त्या कंडिशनमध्ये ठेवायची आहे. गॅस मीडियममध्ये ठेवायचा आहे. जास्त फास्टही करायचं नाही आणि जास्त लोमध्येही आपल्याला चपाती भाजायची नाही. पाहू शकता, असे थोडं थोडं बुडबुडे आले की आपल्याला चपाती पलटून घ्यायची आहे. आपण टिफिनसाठी करत आहोत चपात्या. पाहू शकतात बबल्स कसे सुंदर येत आहेत. पहा, असे बबल्स आल्यानंतर अगदी थोडंसं तेल घ्यायचं आहे, असं टाकायचं आहे. पहा किती सुंदर झालेली आहे आणि अशा प्रकारे पलटी मारून घ्यायची आहे. पहा किती सुंदर पोळी आपली फुगली गेलेली आहे. काटापर्यंत आपली पोळी फुगली गेलेली आहे. अशा प्रकारे पलटून घ्यायची आहे आणि जास्त कडकही भाजायची नाही आणि जास्त कच्चीही अस्सल अशी ठेवायची नाही. पहा किती मस्त कलर आलेला आहे. रेशनची कोणीतरी म्हणेल का? पहा ही चपाती आणखीन एकदा पलटून घ्यायची आहे. मस्त असा कलर आलेला आहे मैत्रिणींनो. आणि आता ही पोळी काढून घ्यायची आहे. पहा, आता दुसरी करून दाखवते तुम्हाला. त्याच कंडिशनमध्ये आपल्याला टाकून घ्यायची आहे. आपण जो वरती भाग असतो तो आपल्याला दुसऱ्या साईडनं टाकून घ्यायचा आहे. अशा प्रकारे थोडीशी बबूल आल्यानंतर आपल्याला चपाती उलथन्याने पलटून घ्यायची आहे.
पहा, काठापर्यंत छानसे बबुल येत आहेत. थोडंसं तेल लावायचं आहे. तुम्ही कपड्याचाही यूज करू शकता. मी उलथन्याने लावत आहे. पहा, आपली न पलटता अशीच चपाती फुगत आहे. पाहू शकता, अशा प्रकारे मस्त आपली चपाती ही झालेली आहे. आता मी पलटी मारलेली आहे आणि आता आणखीन आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे. मस्त अशी आपली फुगली गेलेली आहे चपाती. पहा किती सुंदर मस्त तळली गेलेली आहे, किती मस्त कलर आलेला आहे. आणि आता दुसरी पोळी करायची आहे. छोटासा मस्त पीठ मुरलेला आहे. पिठात खालीवरी करायचं आहे. पोळीपाटावर घ्यायचं आहे. पोळीपाटावर घेतल्यानंतर अगदी हलक्या हाताने आपल्याला अशा प्रकारे फिरवायचं आहे आणि त्या स्टेपमध्ये तेल लावून घ्यायचं आहे. थोडंसं पीठ भुरभुरायचं आहे, नंतर घडी घालायची आहे. थोडंसं आणखीन तेल लावायचं आहे. दोन्ही साईडला लावलं तरी चालतं. पीठ भुरभुरायचं आहे आणि नंतर आणखीन फोल्ड करायचं आहे आणि मस्त असं आपल्याला हाताने करायचं आहे. पाहू शकता, अतिशय सोप्या पद्धतीने तुम्हाला दाखवत आहे. टिफिनमध्ये लहान मुलांना किंवा मोठ्यांनाही अशा प्रकारचे फुलके चपात्या दिल्या की एकदम आवडीनं खातात. आणि पाहू शकता, आता मी लाटत आहे. अगदी हलक्या हाताने काठ लाटायचे आहेत. पहा, चपाती केव्हाही दोन्ही साईडनं लाटून घ्यायची आहे. लाटून घ्यायची आहे अशा प्रकारे. हलक्या हाताने लाटायचे आहे. पिठाचा मी यूज करत नाही, फक्त एकदाच मी पीठ लावलेलं आहे. आता नंतर लागणार नाही आणि लावायचंही नाही शक्यतो, कारण चपाती वातड होते. पहा किती व्यवस्थित मस्त चपाती झालेली आहे. बघत बघत मस्त असा गोल आकार आलेला आहे. तुम्हाला आणखीन दाखवते चपाती किती पातळ मी लाटलेली आहे, काठ किती पातळ आहेत. चला आता मस्त अशी लाटून झालेली आहे. आता तुम्हाला मी भाजून दाखवते. केव्हा पण तव्यावर टाकते वेळेस आपल्याला चपाती अशा प्रकारे पीठ फटकून घेऊनच टाकायचे आहे किंवा फुकून. आता मी तव्यावर टाकून घेते. अशा प्रकारे टाकून घ्यायची आहे. पाहू शकता कशी मस्त आपली गोल गरगरीत लाटलेली आहे. कुठेही काठ आपले मोठाड दिसणार नाही. चपाती अतिशय गोल अशी आलेली आहे.
तुम्ही मी सांगितलेल्या पद्धतीनं जर चपाती केली तर नक्कीच मऊ लुसलुसीत आणि तोंड भरून लागेल. पाहू शकता मस्त असं आपण पलटून घेतलेली आहे चपाती आणि बुडबुडबे ही खूप मस्त आलेले आहे चपातीला. आणि आता मी थोडंसं तेल घालत आहे उलटण्याने. तुम्ही ह्या ठिकाणी कपड्याचा बोळा घेऊनही लावू शकता किंवा ब्रशनंही लावू शकता. आणि आता अशा प्रकारे पलटून घ्यायची आहे आणि मस्त अशी पोळी आपल्याला चपाती भाजून घ्यायची आहे. जर चपाती मस्त असेल तर जेवणही मस्त होईल आपलं. पाहू शकता किती मस्त फुगली गेलेली आहे. पहा कलरही किती सुंदर आलेला आहे. खूपच मस्त चपाती झालेली आहे मैत्रिणी, खूप खमंग सुगंध तर येत आहे. अशा प्रकारे मस्त भाजून घ्यायची आहे. किती परफेक्ट भाजले गेलेले आहे, कुठं करपली नाही, कुठं कच्ची राहिलेली नाही. अशा प्रकारे मस्त ब्राऊन भाजल्यानंतर आता काढून घ्यायची आहे आपल्याला. आता किती मस्त आपले चपात्या दिसत आहेत पहा, किती मऊ लुसलुशीत आणि किती मऊ जरत आहेत पहा. आता तुम्हाला एक आतमध्ये फोडून दाखवते. पहा कसे पडदे पडदे पडले आहेत. किती सुंदर चपाती झालेली आहे. अगदी टिफिनसाठी लहान मुलं आवडीनं खातील, मोठेही तेवढ्याच आवडीनं खातील, वयस्करही. चहा चपाती तर अप्रतिम अशी लागते. पाहू शकता किती सुंदर झालेली आहे चपात्या. अशाच पूर्ण चपात्या झालेल्या आहेत आपल्या. रेशनच्या चपात्या कोणी म्हणेल का, एवढ्या सुंदर झाल्या आहेत. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मैत्रिणींनो ती कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवा. अगदी थोडी जरी आवडली तर please please like share subscribe करायला विसरू नका. अशाच नवीन रेसिपीसोबत पुन्हा भेटूया. बाय.